हे बघा, हा आहे आपला संपूर्ण प्लॉट, ज्याच्यामध्ये सर्व फळझाडं वगैरे सर्व लावलेले आहेत. याच्यात प्रामुख्याने आंब्याची झाडं, त्याच्यानंतर चिक्कूची झाड आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता आहे. हे आहे आपण लावलेलं शोपीस म्हणून एक झाड लावलेलं आहे. त्याच्यानंतर हा बघा, हा तुम्हाला दाखवतो. हे बघा, जे एंट्रीपासून सुरुवातीलाच दाखवतो. हे बघा, हे आहे आपलं कढीपत्त्याचं झाड. खूप मोठं झालेलं आहे आज. तर त्याला रोज आपण जो भाजीमध्ये कढीपत्ता वापरतो, आम्ही इथूनच वापरतोय आता. आणि इथून आपल्याला पाईपलाईन गेली सर्व झाडांना. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे सर्व बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा आहे आंबा. हा आंबा लावलेला आहे आपण. ही आहे पानफुटीची वनस्पती आहे बघा. ही जी काही वनस्पती आहे ही किडनी स्टोनसाठी खूप उपयुक्त ठरते. याच्याने किडनी स्टोन पूर्णपणे बरा होतो. नंतर हा बघा आपला आंबा लावलेला आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथं सीताफळचं झाड आहे. सीताफळच्या झाडाला पण आता फुलं वगैरे आलेली आहे. त्याच्यानंतर त्याला फळ वगैरे यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर लगेचच त्याच्या बाजूला एक मोठा आंबा लावलेला आहे. आज त्या आंब्याला बघा 2 वर्ष झाले, खूप मोठा झालेला आहे तो आता. बहुतेक पुढच्या वर्षी त्याला फळं येतील आता. त्याच्यानंतर लगेचच आपण एक सीताफळचं झाड लावलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे आहे आपलं चिक्कूचं झाड. हे बघा, त्याला एक सुंदर छान चिक्कू लागलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहे चिक्कू लागलेले आहे. छोटंसं झाड आहे, कलमी झाड असल्यामुळे त्याला लवकर चिक्कू लागलेले, फळधारणा लवकर झालेली त्याची. तर त्याच्यानंतर आपण हे बघा, हे आहे रामफळ आहे. हे रामफळ आहे, याला अजून फळधारणा लागलेली नाही, याला फुलं वगैरे आलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे आहे हनुमान फळ. हनुमान फळाचं एक झाड आहे हे. हे हनुमान फळ पण खूप छान असतं, गोड लागतं. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला एक सीताफळाचं झाड आहे छोटं, परत एक सीताफळाचं झाड आहे. त्याला आता लहान लहान सीताफळ यायला सुरुवात झालेली आहे. आज खूप पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे खूप मस्त वातावरण आलेलं आहे. हे बघा, त्याच्यानंतर आपण आता बघतोय पेरूचं झाड. याला आपण छाटणी केली होती उन्हाळ्यात. छाटणी केल्यामुळे बघा कसे, हे बघा अशी छाटणी केली होती. त्याच्यानंतर आता त्याला पानं वगैरे आलेले आहे छोटे छोटे. हे बघा, ही छाटणी केलेली आहे. त्याच्यानंतर हळूहळू पानं येत आहे त्याला. त्याच्यानंतर वरती आपण बघू शकता, त्याला आता फळं यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे बघा, हे छोटे छोटे पेरू येत आहे. हे छोटे छोटे पेरू येत आहे त्याला आता.
त्यात आपण असे 3 पेरूचे झाडं लावलेले आहे या आपल्या प्लॉटमध्ये. हे बघा, व्यवस्थित बघू शकता तुम्ही. आता इतके खूप मस्त आलेले आहेत ते, त्यांना भरपूर पेरू लागलेले आहे. हे बघा, हे बघा, मस्त आता पेरू लागलेले आहे. आपल्याला घरासाठी भरपूर मस्त पेरू खायला भेटणार आहे आता. त्याच्यानंतर परत तुम्ही बघू शकता सीताफळचं झाड आहे. सीताफळला आता हे बघा, बघू शकता तुम्ही, छोटे छोटे सीताफळ यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, बघा तुम्ही, मस्त छोटे छोटे सीताफळ लागलेले आहे. हे परत अजून एक आपण सीताफळचं झाड लावलेलं आहे, ते पण खूप मस्त आहे, खूप मस्त आहे. त्याच्यानंतर हे बघा तुम्ही, या पूर्ण प्लॉटमध्ये हे जे लहान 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 जे रोपं दिसत आहे तुम्हाला, ही आहे चवळी लावलेली आपण. म्हणजे रोजच्या जीवनाला जी आपण चवळीची डाळ वगैरे चवळी जी म्हणतो, चवळी लावलेली आहे आपण पूर्ण याला. त्याच्यानंतर हे बघा, इथं पाईपलाईन केलेली आहे ही सर्व झाडांना पाणी पोचवण्यासाठी. या ठिकाणी नळ दिलेला आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे आहे याचं वांग्याचं रोप लावलं होतं आपण. त्याच्या आजूबाजूला आपण कांद्याची पात लावलेली आहे. छोटे छोटे कांदे होते ते लावलेले आपण. हे बघा, इकडे पण तसंच केलेलं आहे. हे बघा, हे मोठं शेवग्याचं झाड आहे, शेवग्याचं झाड आहे. त्याच्यानंतर इथं पण परत वांगे लावलेले आहे. हे बघा, इथं आपण बघू शकता, इथं वांग आलेलं आहे आता. हे बघा, वांगे आलेले आहे, छोटे छोटे फुलं वगैरे आलेले आहे. खूप भारी भारी आता वांगे भरपूर येतील. हे बघा, त्याच्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता इथं कलमी आंब्याचं झाड लागलं आहे. एक छोटंसं झाड आहे, परंतु त्याला भरपूर फळं आले ते. या वर्षी आता आपण व्हिडिओ काढतो या जूनमध्ये, मागच्या वर्षी त्याला खूप आंबे लागले होते, भरपूर आम्ही कैऱ्या खाल्ल्या. त्याच्यानंतर आपण इथं बघू शकता संत्रीचं झाड आहे. हे आहे संत्रीचं झाड, याला अजून संत्री लागलेली नाही आहे. त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला लिंबूचं झाड आहे, लिंबू झाड आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही बघू शकता पपई आहे तुम्ही. हे बघा, ही पपई कशी लागली. ही पपई खूप गोड आहे, खूप गोड आहे आणि खायला एकदम चविष्ट आहे. त्याच्यानंतर हे एक नारळाचं झाड लावलं आहे. त्याच्यानंतर रोज सकाळी चहामध्ये टाकायला हे गवती चहा आहे, अशी आहे. त्याच्यानंतर हा जो आपला प्लॉट आहे त्याच्यामध्ये हे एक आपण एक छोटंसं घर बांधलेलं आहे. हे घर असं बांधलेलं आहे, त्याच्यात जे शेतीसाठी जे रोज आपल्याला वस्तू लागणार आहेत, शेतीच्या सगळ्या वस्तू किंवा शेतीचा जो निघणारा माल असतो, हे सगळं त्या घरामध्ये ठेवलेलं आहे आपण. म्हणजे हे बघा, हा असा प्लॉट आहे आपला, एकदम सुंदर. इथे जेव्हा आपण एकांतात बसतो तेव्हा खूप भारी वाटतं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आता जेव्हा नवीन फळधारणा होईल तेव्हा आपण हा नवीन एक व्हिडिओ शूट करू, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. ओके, चला मग आता बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नोटिफिकेशनचं बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.